तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे. जवळपास आज 20 तारीख असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 19-20 तारीख आहे समथिंग. मित्रांनो, आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकं अशा कोणत्या 5 पिकाची तुम्ही लागवड करू शकता जेणेकरून कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त नफा तिथं तुम्ही या महिन्यामध्ये तिथं मिळवू शकता. कोणत्या पिकाला जास्तीत जास्त कदाचित बाजारभाव राहू शकतो. अतिशय थोडक्यात 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. नेमकं कोणतं पीक लागवड करायचं आहे त्याचं संपूर्ण तंत्रज्ञान आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं एक पिकाची तुम्ही लागवड करू शकता तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता थंडी संपते, थंडी संपल्यानंतर तुम्ही काकडी या पिकाची लागवड करू शकता. मित्रांनो, काकडी या पिकाला आपल्याला सध्याच्या काळात बाजारभाव बरा असल्याचं तिथं पाहायला मिळतंय. मार्च एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जो काही बाजारभाव आहे तर तो जास्तीत जास्त वाढण्याची दाट संभाव्यता आहे. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण तंत्रज्ञान डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही तिथं पाहू शकता. जे पीक आहे तर ते आहे मित्रांनो, तुम्ही कोथिंबीर, उन्हाळी कोथिंबीर या पिकाची लागवड करू शकता. मित्रांनो, निश्चितच 35 ते 40 दिवसामध्ये पूर्णपणे लागवडी पेरणीपासून काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि निश्चितच सध्याच्या काळात जे काही पाणी आहे, पाण्याची टंचाई आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये तिथं भासलेली पाहायला मिळत असते. तर निश्चितच तुम्ही या पिकाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण तंत्रज्ञान डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही आजच तो व्हिडिओ पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो, आपण कारले या पिकाची लागवड करू शकतो. तसं पाहायला गेलं तर वर्षभरही कारले या पिकाची जास्तीत जास्त डिमांड असते शेतकरी मित्रांनो. आणि एकंदरीत आपल्याला कारले या पिकाची लागवड करून जास्तीत जास्त जे काही उत्पादन आहे तर ते तुम्ही सहजरित्या तिथं मिळू शकता. पूर्णपणे मांडव वगैरे आपल्याला तिथं टाकणे गरजेचं आहे. कारल्याची चांगल्या प्रकारची व्हरायटी लावणं गरजेचं आहे. कारले पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण तंत्रज्ञानाचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो अजून एक पीक लावू शकता, कोबी किंवा फ्लावर या पिकाचा तुम्ही विचार करू शकता. याच्या व्यतिरिक्त अजून एक पिकाचा जर विचार केला तर ते आहे ब्रोकली. मित्रांनो, तुम्ही चांगल्या बाजारपेठेच्या आसपास राहत असाल, पुणे, मुंबई यांसारख्या बाजारपेठेच्या आसपास राहत असाल तर तुम्ही ब्रोकली या पिकाचं सुद्धा तिथं लागवडीसाठी विचार करू शकता. निश्चितच जास्तीत जास्त बाजारभाव तुम्हाला ब्रोकली या पिकाला सुद्धा तिथं पाहायला मिळत असतो. जर ते नाही भेटलं, त्याचे बियाणं नाही भेटलं तर तुम्ही कोबी फ्लावर या पिकाचा विचार करू शकता. लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण तंत्रज्ञान डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 4-5 पिकापैकी कोणत्याही एका पिकाची लागवड करा. 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्णपणे काढणीला आलेले हे सर्व पिकं तिथं पाहायला मिळणार आहे. संपूर्ण तंत्रज्ञान डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेले आहेत वेगवेगळ्या व्हिडिओचे, तुम्ही आवर्जून आपले वेगवेगळे व्हिडिओ पाहत चला. तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न पडलाय का मला खाली कमेंट करून विचारा. तोपर्यंत राम राम.